मध्ये मुख्याध्यापक लॉग इन आणि शिक्षकांचं लॉग इन कशा पद्धतीने करायचं ते मी सांगत आहे तुम्हाला. बघा, क्रोम मध्ये जायचंय तुम्हाला. क्रोम मध्ये गेल्याच्या नंतर सर इथे एन I L P असं टाकायचं आहे. एन I L P टाकल्याच्या नंतर या ठिकाणी N I L P portal log in असं येते. ठीक आहे. N I L P portal log in आल्याच्या नंतर सर इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड मुख्याध्यापकाचा टाकायचा आहे. ठीक आहे. मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर पासवर्ड टाकला. टाकल्याच्या नंतर जर तुम्हाला ते माहित नसेल I D password तर इथे फॉरगॉट पासवर्ड आहे, त्याच्यावर क्लिक करायचा आणि तुम्ही तुमचा नवीन पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा. ठीक आहे. हा कॅप्चा टाका सर तिथे. बघा, जे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यानंतर जे सांगेन ते शिक्षकांसाठी असेल. इथे लॉग इन करायचं. ठीक आहे. लॉग इनला क्लिक केल्याच्या नंतर इथे ओ टी पी येणार आहे. तर मी तर इथे मोबाईलचा सिम बंद केलेला आहे. एक मिनिट, मला तो चालू करावा लागेल ओ टी पी साठी. ओके, या ठिकाणी एक ओ टी पी येईल. ओ टी पी ची आपण वाट बघूया आणि इथे तोपर्यंत हा कॅप्चा टाकून घ्यायचा. इथे आर, तुमचं माईक बंद करून घ्या सर. इथे रिलोड करूया. याच्यातला हा एच आय दिसत नाही बघा, एच. ओके, ओ टी पी परत आपण जाऊया, परत जाऊया. बघा, इथे लॉग इनला जायचं कारण मी आता सिम कार्ड चालू केलाय. इथे हा कॅप्चा टाकायचा बघा, zero Z Y E one आणि डब्ल्यू. ठीक आहे, आणि याला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, लॉग इन केलं. लॉग इन केल्याच्या नंतर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तो ओ टी पी येईपर्यंत हा कॅप्चा आपण टाकून घ्यायचा. ठीक आहे, N S five Y seven two. ठीक आहे, आता आपण ओ टी पी ची वाट बघूया. नाही आलं तर तुम्हाला मेसेज बॉक्स चेक करावा लागेल. ओके, अजूनही त्याचा ओ टी पी आलेला नाहीये. ठीक आहे, इथे तुम्ही जरी तुम्हाला पासवर्ड माहित असला तरी इथे ओ टी पी तुम्हाला टाकावा लागतो. तर तुम्हाला ओ टी पी ची वाट बघावी लागेल. ओके सर, तर ओ टी पी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये युजर म्हणून आहे सर, त्या युजर युजरला ऍड करा, फक्त ऍड युजर करा आणि नवीन शिक्षकाला तिथे ऍड करून घ्या. ठीक आहे, आता ओ टी पी घ्यायचा येत नाहीये, पण तुम्ही फक्त इथे व्हेरीफाय ओ टी पी करा आणि आतमध्ये गेला की दुसऱ्या कोणत्याही शिक्षकाचं नाव दिसणार नाही, फक्त तुम्हाला ऍड युजर दिसेल. त्या ऍड युजरवर क्लिक करा आणि त्या युजरला नवीन शिक्षकाला तिथे ऍड करून घ्या. ठीक आहे, नवीन शिक्षक ऍड झाल्याच्या नंतर आता त्या शिक्षकाला कुठे जायचंय, Ulhas अँप वर. ठीक आहे, Ulhas ॲप आहे, या Ulhas ॲपवर जा. Ulhas ॲपवर गेल्याच्या नंतर या ठिकाणी हे सगळे ऑप्शन तुम्हाला करायचे. समजा इथे सर्वायवर लॉग इन किंवा सेल्फ रजिस्ट्रेशन वगैरे वगैरे, तर इथे लॉग इनला जा आणि कंटिन्यूला क्लिक करा. इथे मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे तुमचा जो असेल तो, आणि गेट ओ टी पी म्हणायचं. ठीक आहे, गेट ओ टी पी म्हटल्याच्या नंतर हा ओ टी पी लवकर येतो. ठीक आहे, आला त्याचा ओ टी पी पासष्ट एकोणतीस सव्वीस. ओके, ओ टी पी टाकल्याच्या नंतर त्या शिक्षकाचं लॉग इन या ठिकाणी होऊन जाईल. ठीक आहे, त्या शिक्षकाचं लॉग इन झाल्याच्या नंतर इथे सर्वे डिटेल दिसेल तुम्हाला, शाळेचं नाव वर दिसते, झेडपीपीएस खुर्सापार वगैरे वगैरे. तर ते तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही इथे डॅशबोर्डच्या वर तीन रेषा आहेत त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हे स्वयंसेवकाचं लॉग इन आहे, तिथे प्राची मोतीलिंगे म्हणून असं नाव आहे. आता इथे अकरा टोटल आहेत, अकराचे अकरा टॅग केलेले आहेत. तर हे लोक नोंदवायची कशी आणि टॅग कशी करायची ते पण बघून घ्या. तर तुम्हाला इथे खाली सर्वे लिहिलेला आहे, त्या सर्वेवर जायचं. सर्वेवर गेल्याच्या नंतर इथे तुम्हाला नाव टाकायचं, जे तुमचं निरक्षर माणूस आहे त्या माणसाचं नाव इथे तुम्हाला टाकायचं. इथे फादर नेम कंपल्सरी आहे. ठीक आहे, फादर नेम कंपल्सरी असते. त्याच्यानंतर मदर नेम नाही टाकलं तरी चालते. ठीक आहे, त्याच्यानंतर हाऊस ॲड्रेस जो असेल तो तुम्ही टाका. ओके, त्याच्यानंतर मार्क ॲज, तुम्ही आता हा निरक्षर माणूस आहे तर लर्नर, निरक्षर माणूस आहे तर लर्नर म्हणून तुम्हाला ऍड करायचा आहे. आणि जर स्वयंसेवक असेल व्हॉलेंटियर तर त्याला व्हीटी मध्ये ऍड करायचा आहे. ठीक आहे, तर दहा लर्नर असतील तर त्याला एक व्हीटी तुम्ही जोडायचा, तर तो व्हीटी सुद्धा इथूनच ऍड करायचा. ठीक आहे, व्हीटी सुद्धा इथूनच ऍड करायचा. सध्या आपण लर्नर म्हणू. मोबाईल नंबर कंपल्सरी आहे, तुम्हाला माहित नसेल तर कोणतेही दहा अंक टाकून द्यायचे मोबाईल नंबरचे, असं काही नसतं की तुम्ही त्याचा परफेक्टच टाका म्हणून. ठीक आहे, त्याच्यानंतर वय, त्याचं जे वय असेल ते, त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं जेंडर, त्याचं दिव्यांजन आहे का तर नो, आयडेंटिटी टाईप. आता इथे ओळखपत्र टाकायचे आहेत आपल्याला, तर जास्तीत जास्त काय करा, वोटर I D घ्या, वोटर I D. ठीक आहे, वोटर I D मध्ये सुरुवातीला एच जी एफ असं टाकून द्या, अंदाजी इथे सात अंक टाका. ठीक आहे, सात अंक टाकल्याच्या नंतर इथे सिलेक्ट कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीतला तो व्यक्ती आहे, general, minority, O B C, S C, S T. ठीक आहे, बाकी जे हे व्हीजेएनटी, एसबीसी वाले आहेत ते सगळे ओबीसी मध्ये टाकून द्यायचे. ओके, ओबीसी, व्हीजेएनटी वाले, एसबीसी वाले ओबीसी मध्ये टाकायचे. ठीक आहे, इथे कॅटेगरी घ्या. त्याच्यानंतर इथे प्रोफेशन टाईप आहे, इथे प्रोफेशन टाईप तुम्हाला टाकायचा आहे agriculture, animal husbandry and dairy. तर हा पहिला ऑप्शन तुम्ही या ठिकाणी घेणार आहात.
Okay, animal husbandry and dairy याला क्लिक केलं की सेव्ह अँड कंटिन्यू करायचं. ठीक आहे, सेव्ह अँड सेव्ह अँड कंटिन्यू नाही करायचं, सॉरी, सबमिट सर्वे करायचं डायरेक्ट. ठीक आहे, सेव्ह अँड कंटिन्यू केलं तर ते होतच नाही सेव्ह, तुम्ही डायरेक्ट सबमिट सर्वे करायचा. सबमिट सर्वे केला की तो ऍड होतो. ठीक आहे, अशा पद्धतीने तो ऍड होणार व्यक्ती. आता तुम्हाला हा ऍड झालेला व्यक्ती तुम्हाला इथे टॅग मध्ये जायचंय. असे पहिले सगळे व्यक्ती ऍड करून घ्यायचे, व्हीटी ऍड करून घ्यायचा, लर्नर ऍड करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर टॅग मध्ये जायचं. टॅग मध्ये गेल्याच्या नंतर इथे तुम्हाला आता इथे डाटा not found म्हणतोय. ठीक आहे, मी एडिट टॅग करतो, सर्च फॉर लर्नर. आता इथं मी सगळेच टॅग केलेत, माझे दोनच होते. ठीक आहे, मागच्या वर्षीचे नऊ होते, या वर्षीचे दोन. तर त्या व्यक्तींची इथं नाव येतात. ठीक आहे, या बाजूला निरक्षरांचे नाव येतात आणि या बाजूला व्हीटीचं नाव येते. ठीक आहे, तर इथे दोन ऑप्शन असतात, विदिन नेबर, ठीक आहे, विदाउट नेबर म्हणून ऑप्शन असतं. ते सुरुवातीला नावच दिसत नाही, तिथे डाटा not फाउंडच म्हणणार तुम्हाला. तर याच्यामध्ये ना एक ऑप्शन असतो आउटसाइड the neighbour म्हणून असतं, त्याला क्लिक करायचं. त्याच्यानंतर ती नावं इथे वर दिसतात, तिथे क्लिक करायचं. तिथे क्लिक करून व्हीटीला क्लिक करायचं आणि टॅग करायचं की संपला विषय. बस एवढंच करायचंय आपल्याला, बाकी काहीच करायचं नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही नव भारतचं काम करू शकता.